शिउबाठाचं शिवसेना भवनाबाहेर आंदोलन होणार आहे. बदलापूर येथील घटनेचा निषेध व्यक्त करण्यात येणार आहे. शिउबाठाचं आंदोलन होणार आहे. शिवसेना भवनाबाहेर आंदोलन करण्यात येणार आहे. काळ्या फिती बांधून शिउबाठाचं आंदोलन होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर आता शिवसेना भवनाबाहेर फलकबाजी करण्यात आली आहे. पोलिसांचा बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. शिउबाठाचं शिवसेना भवनाबाहेर आंदोलन हे होणार आहे. फलकबाजी या ठिकाणी केलेली पाहायला मिळते. सरकारचा निषेध करण्यात येतोय. बदलापूर घटनेच्या निषेधार्थ या ठिकाणी आंदोलन होणार आहे. काळ्या फिती बांधून शिउबाठाकडून आंदोलन केलं जाणार आहे. आपले प्रतिनिधी डॅरिल मिरांडा आपल्यासोबत जोडलेले आहेत. तर डॅरिल, शिउबाठाचं आंदोलन आहे, फलकबाजी या ठिकाणी केलेली पाहायला मिळते, पोलिसांचा चोख बंदोबस्त पाहायला मिळतोय.
नक्की नीलम, बदलापूर घटनेच्या विरोधात शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वतीने आज निषेध आंदोलन करण्यात येणार आहे. शिवसेना भवन परिसरात सकाळी 11 वाजता या आंदोलनास सुरुवात होणार आहे. मी सध्या शिवसेना भवन परिसराबाहेर आहे आणि आपण पाहू शकता की पोलिसांनी इथे बॅरिगेटिंग करायला सुरुवात केली आहे. तिकडचे 2-5 स्थानिक डीसीपी तेजस्वी सातपुते यांनी एकंदरीत परिस्थितीचा आढावा घेतला. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये, त्यासोबत कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याची खबरदारी जी आहे ते मुंबई पोलिसांनी घेतली आहे. आणि आपण पाहू शकता की मोठ्या प्रमाणात इथे बॅरिगेटिंग जे आहे ते शिवसेना भवन परिसरामध्ये करण्यात आले आहे. एकंदरीत आपण पाहिलं तर आज महाराष्ट्र बंदची हाक महाविकास आघाडीने दिली होती, पण मात्र ही हाक बंद जो आहे तो मागे घेण्यात आलेला आहे आणि 11 वाजता उद्धव ठाकरे स्वतः या निषेधात सहभागी होणार आहेत. हातात काळे झेंडे घेऊन त्यासोबत काळी फिती बांधून उद्धव ठाकरे ते सहभागी होणार आहेत. मोठ्या प्रमाणात शिवसैनिक जे आहेत तिथे जमणार आहेत. त्यासोबत शिवसेना ठाकरे गटाचे नेते देखील इथे उपस्थित राहणार आहेत आणि याच अनुषंगाने मोठा पोलीस बंदोबस्त देखील शिवसेना भवन परिसरात जो आहे तो तैनात करण्यात आला आहे. नीलम.
डॅरिल, किती वाजता या आंदोलनाला सुरुवात होईल, त्या संदर्भात काय माहिती आहे?
नीलम, 11 वाजता या आंदोलनाला सुरुवात होणार आहे आणि सुमारे 12:30 ते 1 वाजेपर्यंत हे आंदोलन चालणार आहे आणि मोठ्या प्रमाणात जे आहे ते कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित राहणार असल्याची पोलिसांची देखील अशी माहिती आणि त्याच पार्श्वभूमीवर पोलीस बंदोबस्त देखील मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आला आहे. कारण की स्वतः उद्धव ठाकरे हाताला काळ्या फिती बांधून हातात काळे झेंडे घेऊन सरकारच्या विरोधात निषेध करणार आहेत आणि त्याच अनुषंगाने कुठलाही अनुचित प्रकार घडू नये आणि कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी देखील पोलिसांच्या वतीने खबरदारी घेण्यात आली आहे. नीलम.
धन्यवाद डॅरिल, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.